नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तुम्हाला थंबनेलवरून समजलेच असेल आपल्या कहाणीचा विषय काय आहे. एकदा कावळा आणि शंकरजींचे संभाषण चालू असताना कावळ्याने महादेवांना विचारले की महादेवा, माझ्या मनात एक प्रश्न आहे, कृपया तुम्ही मला त्या प्रश्नाचे उत्तर द्यावे. महादेवांनी कावळ्याला उत्तराच्या रूपात एक कहाणी सांगितली. कहाणी अतिशय ज्ञानवर्धक आणि शिक्षाप्रद आहे. तर कहाणी संपूर्ण अवश्य ऐका. अर्धवट कहाणी ऐकल्याने अर्धवट ज्ञान मिळते आणि अर्धवट ज्ञान काहीच कामाचे नसते. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर कहाणीला सुरुवात करूया. तर महादेव कावळ्याला म्हणतात, राजा विक्रमादित्यांविषयी तुला माहीतच असेल. अतिशय कर्मनिष्ठ राजा होते. राजा एकदा आपल्या मंत्र्यांसोबत दरबारात बसले होते. मोठे मोठे ज्ञानी लोक तिथे होते. अतिशय ज्ञानाच्या गोष्टी चालू होत्या. आता बोलता बोलता त्या मंत्र्यांमध्ये मतभेद व्हायला लागले आणि मंत्र्यांचे दोन गट निर्माण झाले. आता त्यांचा मोठा विवाद या विषयावर होता की मनुष्य जन्माने मोठा असतो की कर्माने. एका गटातील मंत्र्यांचे म्हणणे होते की मनुष्य जन्माने मोठा असतो. आपल्याला मनुष्य जन्म मिळतो तो पूर्वजन्माच्या कर्माने. जशा घरात जन्म होतो तसे मोठेपण माणसाला मिळते, म्हणजे राजाचा मुलगा राजा होतो. आता दुसऱ्या गटातील मंत्र्यांचे म्हणणे होते की मनुष्य कर्माने मोठा असतो. कर्म सगळ्यात उंच स्थानावर आहेत. म्हणजे चांगल्या परिवारात जन्माला आलेली व्यक्तीसुद्धा वाईट सवयींच्या अधीन जाऊ शकते. पहिल्या गटातील मंत्री म्हणाले, तरीही परिवाराकडून मिळालेले संस्कार वाया जात नाही. जसे कमळ चिखलात राहूनही पवित्र आणि शुद्ध असते, गुलाब काट्यात राहूनही सुवासित असल्यामुळे सगळ्यांचे प्रिय असते. चंदनाच्या झाडाला सापांचा विळखा असूनही त्याचा सुगंध कमी होत नाही किंवा चंदन विषारी होत नाही. तसेच परिवाराकडून मिळालेले संस्कार नाश पावत नाही. मित्रांनो, दोन्ही गटातील मंत्री आपापल्या विषयावर खंबीर होते आणि राजा विक्रमादित्य चुपचाप हे सगळे बघत होते. आता त्या मंत्र्यांमधला विवाद वाढतच चालला होता. आता विक्रमादित्य ह्या गोष्टींचा निर्णय देण्यासाठी तयार झाले आणि म्हणाले की तुम्ही असे समजणार नाही. तुम्ही सगळे मंत्री दोन गटात विभाजित होऊन तर्क लावत आहात. कोणी म्हणते मनुष्य जन्माने मोठा आहे, कोणी म्हणते मनुष्य कर्माने मोठा आहे. आता मी तुम्हाला एका उदाहरणाने समजवतो. राजाने दोन्ही गटातील मंत्र्यांना समजवण्यासाठी लगेच आपल्या सैनिकांना हुकूम दिला की जंगलातून वाघाच्या पिलाला पकडून आणावे. राजाचा हुकूम मिळताच सैनिक वाघाच्या नवजात पिलाला घेऊन आले आणि एका बकरी चारणाऱ्याला बोलावले आणि त्याला सांगितले की ह्या वाघाच्या पिलाला बकऱ्यांसोबत पाळायचे आहे. त्याचे एकट्याचे पालन करायचे नाही, तर बकऱ्यांच्या पिलांसोबत त्याला ठेवायचे आहे. बकरी पाळणाऱ्याला काही समजत नव्हते, पण त्याला राजाचा हुकूम मानावा लागणार होता, कारण तो मामूली बकरी चारणारा होता. कारण त्याला माहीत होते, जर राजाचा आदेश मान्य केला नाही तर आमच्या जीवाला मुकावं लागेल, म्हणून तो नकार देऊ शकत नव्हता. पण त्याच्या लक्षात काहीच येत नव्हते. वाघाच्या पिलाला तो आता बकरीसोबत पाळू लागला. त्याला भूक लागल्यावर बकरींचे दूध पाजून दिले जात होते. तो दूध तर पिऊन घ्यायचा, पण हिरवा घास आणि हिरव्या पानांकडे तर तो बघतसुद्धा नव्हता. एके दिवशी राजा विक्रमादित्यने बकरी चारणाऱ्याला बोलावले आणि वाघाच्या पिलाबद्दल विचारले. तो म्हणाला, वाघाचे पिल्लू बिलकुल बकरींसारखं खेळतो बागडतो, पण हिरवा घास मात्र खात नाही. बकरी चारणाऱ्याने त्या पिलाला मांस खाऊ घालण्याची परवानगी मागितली, पण राजाने नकार दिला आणि म्हणाले, त्याचे पोषण फक्त दुधावरच केले जावे. हे ऐकून तो बकरी चारणारा विचार करू लागला. त्याला समजत नव्हते की महाराज एका मांसाहारीला शाकाहारी का बनवत आहेत. तो विचार करता करता तेथून परत निघून गेला. इकडे वाघाचे पिल्लू बरेच मोठे झाले होते. आता शरीर मोठे झाल्यामुळे त्याची भूक पण वाढली होती. नुसत्या दुधावर त्याची भूक मिटत नव्हती. मग दुधासोबत थोडा हिरवा चारा पण खाऊन घ्यायचा. एके दिवशी वाघाचे बच्चे बकरीसोबत हिरवा घास चरत होते, तेव्हा पिंजऱ्यात बंद एका वाघाला आणण्यात आले. त्याला बघून सगळ्या बकऱ्या घाबरून पळू लागल्या. वाघाचे पिल्लू पण पळून गेले. आता राजा विक्रमादित्यने आदेश दिला की वाघाच्या पिलाला वेगळे ठेवले जावे, त्याला बकरींच्या संपर्कात न येऊ द्यावे. भूक लागल्यावर त्याच्यासमोर ससा सोडावा. मित्रांनो, तेच झाले. वाघाच्या पिलाला वेगळे ठेवण्यात आले आणि भूक लागल्यावर ससा त्याच्या पुढे सोडला जाऊ लागला. थोडे दिवस वेगळे राहिल्यावर वाघाचे पिल्लू आता जनावरांची शिकार करून खाऊ लागला. पण बकरी चारणाऱ्याच्या सांगण्यावर लगेच वाड्यात बंद व्हायचा. पण हळूहळू त्याचा बकरीसारखा घाबरट स्वभाव संपू लागला. परत एके दिवशी त्या वाघाला त्याच्या समोर आणण्यात आले. तेव्हा तो घाबरला नाही. तेव्हा त्याने वाघाची डरकाळी ऐकली आणि तो सुद्धा जोरात गुरगुरायला लागला. हे सगळं बघितल्यावर राजा विक्रमादित्याने आपल्या मंत्र्यांना सांगितले, त्याचा स्वभाव जन्मापासूनच त्याच्यासोबत असतो आणि जेव्हा त्याला वेळ मिळतो तेव्हा आपोआप तो समोर येत असतो. जसे इतके दिवस त्याला बकऱ्यांसोबत ठेवण्यात आले होते तेव्हा तो अगदी घाबरट झाला होता, पण जसे त्याला वेगळे ठेवण्यात आले तसा त्याचा मूळ स्वभाव सगळ्यांच्या समोर आला. हे त्याला शिकवण्यात आले नव्हते.
तसेच माणसाचा सन्मानसुद्धा त्याच्या कर्मानुसार केला पाहिजे. आणि हे खरे आहे की मनुष्याचा मान सन्मान त्याच्या कर्मानेच होत असतो. आता राजाशी सगळे सहमत होते, पण एका मंत्र्याने सांगितले की राजकुळात जन्मणाराच राजा होतो, नाहीतर 7 जन्म चांगले कर्म करूनही कोणी राजा होत नाही. यावर राजा विक्रमादित्य गालात हसले. वेळ जात होती आणि एके दिवशी त्यांच्या दरबारात एक माळी सुंदर फूल घेऊन राजाला भेट देण्यासाठी आला. दरबारात उपस्थित सर्व मंत्र्यांनी पहिल्यांदा एवढे सुंदर फूल बघितले होते. राजाने सैनिकांना माहिती मिळवण्यासाठी पाठवले की सैनिक ती जागा शोधण्यासाठी निघाले. खूप वेळ फिरल्यानंतर त्यांना ती जागा सापडली. तेथे बघून सैनिक अचंबित झाले. अतिशय विचित्र दृश्य होते. एक योगी पुरुष एका झाडावर उलटा लटकलेला होता. त्याला लोखंडाच्या साखळीने बांधलेले होते. त्यामुळे त्याला खूप जखमाही झाल्या होत्या आणि त्या जखमांमधून रक्त पडत होते, जे नदीत पडताच लाल रंगाचे फूल बनत होते. तेथेच बाजूला बसून काही साधू तपश्चर्या करत होते. हे बघितल्यावर सैनिक फूल घेऊन दरबारात परत आले आणि सगळी हकीकत राजाला सांगितली. मित्रांनो, भगवान शिव म्हणाले, हे कावळा. हे ऐकल्यावर राजा विक्रमादित्यने त्या मंत्र्यांकडे बघितले, जो म्हणाला होता की राजाचा मुलगा राजा बनतो. राजाने त्या मंत्र्याला समजावले, जिथे जो योगी लटकत होता तो मी आहे आणि तेथे जे संन्यासी होते ते तुम्ही आहात. हे माझ्या पूर्वजन्माचे कर्म आहेत की मी आज राजा आहे. हे ऐकून मंत्र्याला राजाचे बोलणे समजले. त्याने मान्य केले की आपले पूर्वजन्माचे कर्मच असतात जे आपल्या पुढील जन्म घडवत असतात. त्यामुळे आपला पुढील जन्म नक्की होत असतो. भगवान शिव म्हणाले, कावळा, ही कहाणी होती राजा विक्रमादित्याची की त्याने आपल्या मंत्र्यांना कशा प्रकारे समजावले की मनुष्य जन्माने मोठा असतो की कर्माने. कावळा, आता तू समजलाच असशील. मनुष्य कर्माने मोठा असतो. मनुष्याला चांगल्या घरात जन्म मिळतो तो चांगल्या कर्मांनी पुढच्या जन्मात राजा बनतो किंवा गरीब भिकारी बनतो. तो आपल्या कर्माने पुढचे त्याचे जीवन कसे असते ते त्याच्या कर्मावर अवलंबून असते. पुढच्या जन्मात राजा बनतो किंवा गरीब भिकारी बनतो तो आपल्या कर्मानेच. पुढचे त्याचे जीवन कसे असते हे त्याच्या कर्मावर अवलंबून असते. शिवजी म्हणाले, कावळा, ही एक गोष्ट लक्षात ठेव की कोणताही व्यक्ती त्याच्या जन्माने नाही तर त्याच्या कर्माने मोठा असतो. असे जरुरी नाही की राजाचा मुलगा राजा होईल आणि मंत्र्याचा मुलगा मंत्री होईल. बऱ्याचदा बघायला मिळते की राजाचा मुलगा भिकाऱ्याच्या अवस्थेत असतो आणि भिकारीचा मुलगा राजा बनून जातो. असे शिवजींनी सांगितली कावळ्याला राजा विक्रमादित्याची कहाणी. कावळा अतिप्रसन्न झाला आणि तेथून आनंदात निघून गेला. तर मित्रांनो, खरे आहे की कर्मानेच मनुष्य मोठा असतो, जन्माने नाही. मोठ्या घराण्यात जन्म घेऊनसुद्धा त्याने जर चांगले कर्म नाही केले तर त्याचे पुढचे दिवस अतिशय वाईट जातात. आणि अतिशय गरीब घरात जन्म घेऊनही त्याने चांगले कर्म केले, इतरांची मदत केली, सगळ्यांना अगदी आपलेसे करून ठेवले तर त्याचे पुढचे जीवन नक्कीच चांगले जात असते. मित्रांनो, कहाणी आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा.